तर तुम्ही बघू शकतात हे पापड मी फ्राय केलेत आणि आपण तोडून बघूयात. बघा मस्त होतात एकदम कुरकुरीत. चहा बरोबर डाळ भातासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तर welcome friends, Mrunali and Mayur YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्याचे वालवणमधले साबुदाणा आणि बटाटा पापड. त्यासाठी मी हे पाव किलो साबुदाणा घेतलेले आहेत आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी किसून घेणार आहे.
तर पूर्ण पाव किलो साबुदाणा मी एका टोपामध्ये काढून ते पहिला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर साबुदाणे पाण्याने धुवून झाल्यानंतर ते याच्यामध्ये पाणी घालून ठेवा, जेणेकरून ते आतमध्ये चांगलं भिजलं जाईल आणि आतमध्ये कडक राहणार नाही. साबुदाणा भिजत टाकल्यानंतर साईड बाय साईड तुम्ही बटाटे किसून घ्या आणि बटाटे किसल्यानंतर तुम्ही ते बाहेर ठेवू नका, त्याच्यामुळे ऑक्सिडायझेशन होतं. तुम्ही पाण्यामध्ये टाकूनच तो बटाटा ठेवा.
तर आपण टोप ठेवलेला आहे गॅसवर, त्याचं आहे पाणी, थोडं पाणी गरम. तर आता ह्याच्यामध्ये आपण फर्स्ट टाकलंय मीठ, मीठ टाकलंय ह्याच्यामध्ये आपण जिरं, हां जिरं टाकायचंय.
बस ना एवढं सगळं.
आणि हे चिली फ्लेक्स आहेत, तुम्ही लाल मिरची पावडर पण टाकू शकता. थोडंसं चिली फ्लेक्स टाकलेत आणि ह्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत उकडलेला बटाट्याचा किस. टाक टाक आहोत साबुदाणा.
तर मित्रांनो, बटाट्याचा किस घालून झाल्यानंतर आपण भिजवलेला जो साबुदाणे ठेवले होते ते सर्व टाकून घ्यायचे आहेत आत.
हे आहे पाव किलो साबुदाण्याचं प्रमाण. शिजतंय, थोडा चमचा फिरवायचा कारण की लागू नये खाली म्हणून.
तिथे मोबाईल वर.
शिजतंय बघा कसं साबुदाणा. तर आता मी गॅस बंद केलाय आणि हे एवढी कन्सिस्टन्सी झालेली आहे. थोडं आटणार आहे कारण की थंड झाल्यानंतर थोडंसं आटेल ते. सो आम्ही एवढ्या कन्सिस्टन्सीवरती गॅस बंद केला आहे. तर मी हा टोप आणून ठेवला इकडे आणि आम्ही हंतरतोय सरळ.
अरे चाल ना. सरळ म्हणजे
तर मी असं हंतरून घेतलंय, खाली चादर हंतरली आहे आणि त्याच्यावरती प्लास्टिक हंतरलं आहे. त्याच्यामध्ये मी तेल लावणार आहे आणि हे सर्व मिश्रण थंड व्हायला.
तर मी प्लास्टिकला तेल नाही लावलं आहे कारण की ऊन खूप होतं आणि मी डायरेक्ट गोलाकार चमच्याच्या सहाय्याने हे साबुदाण्याचे मिश्रण आहे ते असं टाकणार आहे. मिश्रण थोडं लांब लांब सोडा जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार.
रुंद कर.
तर हे मिश्रण आता उन्हाळ्यामध्ये 2 दिवस पण खूप इनाफ होतं सुकवणं. सो मी हे जे मिश्रण आहे ते 2 दिवस सुकवून घेतलं आहे. दिवसभर खूप ऊन असल्यामुळे ते चांगलं मस्त 2 दिवसामध्ये सुकून झालं.
तर तुम्ही बघू शकतात आम्ही हे सुकवून झालंय. 2 दिवसाच्या उन्हामध्ये पूर्ण सुकलेले आहेत आणि आम्ही असं बनवलंय. सो आता मी फ्राय करून दाखवणार आहे तुम्हाला कसं होतंय ते. हे बघा, पातळ मस्त बरोबर पातळ झाल्यात. आता फ्राय करून बघूया. मी अजूनही फ्राय नाही केलंय. एवढ्या झाल्या पाव किलो साबुदाण्याच्या. आता मी फ्राय करून दाखवणार आहे तुम्हाला कसं होतंय टेक्स्चर.
तर मी ह्या 2 प्लेटमध्ये घेतल्या आहेत आणि तेल तापत ठेवलं आहे. तर ह्या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा ट्राय करा असे साबुदाणा बटाट्याचे झटपटीत कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेत होणारे पापड आणि मस्त एन्जॉय करा कुर्रुम कुर्रुम मस्त साबुदाण्याचे पापड. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.